नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात मागच्या काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकांना मोठा फटका बसलेला होता. 9 लाख हेक्टरवरील शेती पिकं ही या अतिवृष्टीमुळं बाधित झालेली होती आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना कुठेतरी अपेक्षा होती की राज्य सरकार या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी तातडीनं काहीतरी मदतीचा निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना दिलासा देईल, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील. पण आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत 26 ऑगस्ट रोजी जी काही मंत्रिमंडळाची बैठक झाली, या बैठकीमध्ये राज्य सरकारनं इतर 9 विषयांना किंवा 9 निर्णयांना मान्यता दिलेली आहे, पण शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके हे 9 निर्णय कोणते आहेत याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री दोन्ही उपस्थित होते, त्यासोबतच इतर विविध खात्याचे मंत्रीसुद्धा उपस्थित होते. यामध्ये आज प्रामुख्यानं सहकार असेल, जलसंपदा असेल, महसूल असेल, या खात्यांसोबतच विधी आणि कामगार विभाग असेल, या खात्यांचेही काही निर्णय हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. अर्थात एक सगळ्यात मोठी चर्चा जी सुरू झालेली होती की पुणे विभागातील जे काही साखर कारखाने आहेत त्यांना दिलासा देण्याचा राज्य सरकारने आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतल्याचंही बोललं जात आहे. दुसरा एक निर्णय आहे जो बीड जिल्ह्यातील सिंदफणा नावाची नदी आहे, त्या नदीवरील 3 बंधारे जे होते त्यांना आता त्यांचा विस्तार करण्यासाठी ही मंजुरी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ही देण्यात आलेली आहे. त्यासोबतच काही निर्णय हे गोंदिया जिल्ह्यातील सुद्धा आहेत, इतर जिल्ह्यांमधले सुद्धा आहेत. राज्यातील कामगार कायद्यांमध्येही सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यासही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचा की राज्यामध्ये जी काही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती त्याचा 9 लाख हेक्टर क्षेत्रावरती शेती पिकांना मोठा फटका बसला. त्यामुळे राज्य सरकारनं पंचनामे तर करून जी काही मदत आहे ती देण्यातच यावी, परंतु दुसरीकडे राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही मदत ही आत्ता सणांच्या पार्श्वभूमीवरती तरी द्यायला हवी होती अशी मागणी विरोधकांकडून केली जात होती आणि त्यामुळेच एका चर्चेनं जोरही धरला होता की आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भात काही निर्णय घेतला जाईल, परंतु आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत त्या संदर्भात काही निर्णय घेतला गेला नाही आहे. मग आता जे काही निर्णय आहेत 9 ते तरी काय आहेत तर ते आपण संक्षिप्त स्वरूपात समजून घेणार आहोत. तर पहिला निर्णय आहे बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवरील निमगाव, ब्रह्मनाथ, येळंब, तालुका शिरूर, टाकळगाव, हिंगणी, तालुका गेवराई या 3 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार आणि त्यासोबतच बॅरेजमध्ये रूपांतर करण्याचा जो काही निर्णय आहे त्यासाठीचं जे काही काम करण्यात येणार आहे त्यासाठी जलसंपदा विभागानं मान्यता दिलेली आहे. राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यास कामगार विभागाच्या अंतर्गत मान्यता देण्यात आलेली आहे. तिसरा निर्णय आहे अर्थातच ज्याची जोरदार चर्चा सुरू आहे, पुणे जिल्ह्यातील राजगड सहकारी साखर कारखाना लिमिटेड अनंतनगर निगडे तालुका भोर या साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम म्हणजेच NCDC यांच्याकडून खेळत्या भांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मार्जिन मनी कर्जास मंजुरी, तसंच संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सुमननगर, तालुका शेवगाव, अहिल्यानगर या साखर कारखान्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून मुदती कर्ज शासन हमीवर उपलब्ध करून देण्यास राज्य सरकारनं म्हणजेच सहकार विभागानं आज मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. चौथा निर्णय आहे पुणे जिल्ह्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चिंतामणीनगर, मुक्काम पोस्ट थेऊर, तालुका हवेली या कारखान्याच्या जमीन विक्रीस मान्यता देण्याचा निर्णयही सहकार विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. तर पाचवा निर्णय नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पास मान्यता प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास प्रकल्पाच्या आखणीस आणि भूसंपादनासाठी मान्यता देण्याचा निर्णयही सार्वजनिक बांधकाम विभागानं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला आहे. बीड जिल्ह्यात आष्टी येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचं न्यायालय हे स्थापन होणार आहे आणि त्या अनुषंगानं न्यायिक अधिकारी व कर्मचारी वृंद यांची पदनिर्मिती आणि या न्यायालयांसाठी येण्यास जाण्यास जो काही खर्च लागणार आहे त्याचंही मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत विधी आणि न्याय विभागानं दिलेली आहे. सातवा निर्णय हा महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950मध्ये सुधारणा करण्यास मान्यता ही विधी व न्याय विभागानं दिलेली आहे. आठवा निर्णय त्यानंतर विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थींना ओळखपत्र, प्रमाणपत्र व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबवण्यासाठीही इतर मागास बहुजन कल्याण विभागानं मान्यता दिली आहे. तर नवा निर्णय आहे नागपूर आणि अमरावती विभागातील निवासी वापरासाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय महसूल नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचे 9 निर्णय हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. आता मूळ मुद्दा शेतकऱ्यांचा परत एक आहे की राज्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आहे त्याच्यामुळे आम्हाला काही नुकसानीसाठीची मदत मिळू शकत होती अशी चर्चा मागच्या काही काळात चाललेली होती, तर ती काही मिळालेली आहे का? तर त्या पद्धतीचा निर्णय अद्याप काही झालेला नाही आहे. याच्याबद्दलचा शासन निर्णय राज्य सरकार पुढच्या काळात कदाचित प्रसिद्ध करेल, कारण की शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार उभं आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री Devendra fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांना त्याबद्दलच्या निर्णयाची सुद्धा अपेक्षा आहे की राज्य सरकार तातडीनं पंचनामे करून जी काही मदत देणार होतं ते कधी देणार आहे. दुसरा एक मुद्दा असा सुद्धा आहे की शेतकऱ्यांना आत्ताच्या परिस्थितीमध्ये सरकारचं पाठबळ तर मिळतच नाही आहे. दुसरीकडे pik vima योजनेतही मोठ्या प्रमाणात सुधारणा करून राज्य सरकारनं एक प्रकारे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे का, मदतही वेळेवरती दिली जात नाही आहे, त्यासाठी पंचनामे करून योग्य ज्या काही पद्धती असतील त्या अवलंब करून त्याचा मदत देण्यात येईल अशा प्रकारचं सांगितलं जातं आहे. खरं तर 9 लाख हेक्टरवरती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेती पिकांना फटका बसलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम एक प्रकारे धोक्यात आलेला आहे. आता परिस्थिती अशी आहे की राज्य सरकार या सगळ्या पार्श्वभूमीवरती pik vima तर नाही आहे, त्याचं कवचही फाटलेलं आहे. मग अशा पद्धतीत दुसरा एक पर्याय जो आहे राज्य सरकार ज्याचा सातत्यानं उल्लेख करत होतं की आम्ही शेतकऱ्यांना वर्षभरात काही हजार कोटी रुपये हे दिलेले आहेत, ते निविष्ट अनुदान म्हणून, तर ते निविष्ट अनुदान आता शेतकऱ्यांना नेमकं कधी वाटप करण्यात येणार, त्यासाठीचा निर्णय राज्य सरकार कधी घेणार, असा प्रश्नही शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जातोय. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत जे काही नऊ निर्णय झालेले होते ते तुमच्यासमोर इथं आपण सांगितलेले आहेत. आता तुम्हाला या 9 निर्णयांबद्दल काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि राज्य सरकार नुकसानबाधित शेतकऱ्यांना मदत अनुदान जे आहे ते कधी देईल, त्याबद्दलचा शासन निर्णय काढण्यात येईल का आणि शेतकऱ्यांना ते वितरित करण्यात येईल का? तुमचा जो काही अनुभव आहे कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त सांगायचा आहे. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.